हा, मग शेतकऱ्याची व्यथा मांडायची,
काढ म्हणलं का तुम्हाला कोणी काढू नका? आम्ही कुठं म्हणलो काय?
बरं, जाऊ द्या.
शेतकऱ्याचा व्हिडिओ काढला म्हणजे काय बिघडतंय का?
कोण काढू नका
ठीक आहे.
हा, तुमचा
म्हणलं?
ए दादा, ए दादा,
अधिकारी म्हणला आता इथं होते ना.
जाऊ दे, दुसरे कोण.
नाही नाही, शांत व्हायचं.
बरं झालं की.
एक महिना काम बंद ठेवायला सांगितलं. वर्दीवाल्याने का सांगितलं कंपनीवाल्याला काम बंद राहू द्या?
ऐका, आम्ही त्या पोलीस स्टेशनचे आहेत.
मग सांगायचं ना त्या दिवशी पण. अहो कुठले बी असू द्या, मी काय म्हणतो, वाशी पोलीस स्टेशनचे अधिकारी होते नाही आता, यादव साहेब होते ना, बीट अंमलदार होते ना, मग त्यांना काय सांगितलं नाही काम बंद ठेवा?
असू द्या. ऐका, आता गेले ना.
मग साहेब ऐका, मग अधिकाऱ्यांना व्हिडिओ बंद करायला काय सांगायची गरज आहे?
ऐकून घे, आम्हाला विषय माहिती आहे का काही? आमचा काय उद्देश आहे? आमचा काय उद्देश आहे की बाबा जीव त्यांचा काय एवढा स्वस्त आहे का मला सांग.
आम्ही व्हिडिओ काढतो, मोबाईल हिसकावून घेतो अधिकारी तुमचा. अहो जीव स्वस्तच आहे, जीवावर उदारित आम्ही साहेब शेतकरी.
आणि मी बी शेतकरीच आहे, मी बी शेतकरी आहे, नोकरी लागली म्हणजे नाही असं नाही.
आज चार महिने झाले लढा चालू आहे आमचा. उपोषण, पाच दिवस उपोषणाला बसलो, मरायच्या स्टेप मध्ये शेतकरी होता. काय केलं अधिकाऱ्यांना?
नाही नाही,
प्रशासन झोपलेलंच होतं ना आतापर्यंत.
पाणी आण रे थोडं प्यायला.
व्हिडिओ काढला तर पुन्हा काय म्हणताय व्हिडिओ काढ नको. धावतोय अधिकारी तुमचा, काय संबंध आहे धावायचा मग? अहो साहेब पासष्ट लोक, ऐका मॅडम, पासष्ट लोकांचं निवेदन होतं.
आमचा तो विचार कर.
ऐका ना तुम्ही आमचं,
हा,
ऐकतो ऐकतो
तुम्ही कशावर सांगता आमचं
पासष्ट लोकांचं निवेदन होतं,
ऐकतो ऐकतो.
ऐका.
एखादं तरी तुम्हाला केलं
सांगा सांगा
शेतकरी ह्या
का?
सांगा सांगा.
आज माझ्या गावा बांधून इथं आलो झक मारायला का? हा?
आम्हाला बोलू नका तुम्ही.
पासष्ट लोकांचं निवेदन होतं.
हा?
कोणत्या कंपनीच्या अधिकाऱ्याची मिटिंग लावली मला सांगा तुम्ही.
हा, मग तुम्ही कशाला आम्हाला विरोध करता?
नाही नाही कर, आम्ही नाही विरोध करत कुणी जास्त कुणी.
साहेब मला सांगा, तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या.
बोलतोय ना शेतकरी, मग ऐकून घ्या ना, तुमची भूमिका नाही का ती?
अधिकाऱ्यांना मिटिंग लावली का? हा,
हा?
चला साहेबाकडे चला. पासष्ट लोकांच्या
चला चला,
हो, ऐका,
कोणत्या अधिकाऱ्यासोबत मिटिंग
यायला तयार आहे.
थांबा, शांत घ्या हो, मॅडम थांबा थोडं पाच मिनिट.
लावली साहेबांना विचारू द्या. आज आठ दिवस झाला आम्ही निवेदन दिलंय तुम्हाला, आठ तारखेचं निवेदन आहे.
हा, लिखी द्या, कसं द्या, हाय ते काही डोळा दाखवून बंद.
आजपर्यंत साहेबांना मिटिंग लावली का मला विचारा. पालकमंत्री सांगतात, महसूल मंत्री सांगते की जोपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत तुम्ही काम बंद ठेवा. आज वर्दीवाले आम्हाला अडवतायत, तसंच कंपनीवाल्याला अडवायचं.
तुम्ही हिथं आम्हाला मा- की नाही तर आत्महत्या करून द्यायचं, त्यावर जाईन फटक्या
अहो साहेब रात्री रात्री ऐका साहेब,
आल्यापासून बघितलं, मग बघितलं ना तू.
या तिथं तुमच्या दमक आहे तर मग.
रात्रीचा विषय तुमच्या कळंब पोलीस स्टेशनचे पी आय त्यांना विचारा. रात्री एक वाजता आमच्या शेतकऱ्याला बोलवले कागद न्यायला. कलेक्टर साहेबांनी सांगितले दहा ते पाच तुम्ही बसा, आणि अधिकारी येतोय पावणे सहा वाजता, आणि पुन्हा म्हणतो तुमच्या बायका लेकरं पोरं सगळे घेऊन या, आम्हाला त्यांचे आधार कार्ड लागते, केवायसी लागते.
अहो काल साहेब सहा वाजेपर्यंत, पहाटे चार वाजेपर्यंत शेतकऱ्याला बसून ठेवलंय पोलीस स्टेशन.
मग का एक वाजता ए फोटो दाखवते एक वाजताचे, मग ही कुठला न्याय आहे शेतकऱ्याचा? मग शेतकरी आला तसा मेलाच का? वर्दी आमच्यासाठी आहे, शासन आमच्यासाठी का कंपनीसाठी? तुम्ही सांगा. एक वाजता कंपनी अधिकारी बोलवलं का बोलवलं? तुम्ही उत्तर द्या मला त्याचं. मग आता आज ती बाई आता मरण्याच्या स्टेप मध्ये, तुम्ही तिला तिचा व्हिडिओ काढता नाही म्हणताय.
चला
साहेबाकडे चला, मीटिंग कोणची? हा.
मॅडम म्हणलं का तुम्हाला?